नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता चाळीतील सगळ्या बायका, सगळे लोक हे शिवाच्या घरासमोर आलेले असतात आणि सगळेजण म्हणतात की अगं शिवा कुठे लपली तू, शिवा अगोदर बाहेर ये. तेव्हा आता त्यांचे बोलणे ऐकून आजी वंदना आणि दिव्या बाहेर येतात. तेव्हा आता आजी म्हणते की का माझ्या मुलीचं नाव घेऊन बोंबलतोयस, तुझ्या नरड्यात काय हाडूक अटकलं का? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की तुला जे शिवाचं कौतुक करायचं ना ते तू तुझ्या घराच्या आतमध्ये कर, पण अगोदर त्या शिवाला बाहेर बोलाव. दिव्या म्हणते की अहो दादा काय झालंय तुम्ही मला सांगताल का, तुम्ही असं काही बोलू नका. तेव्हा आता आजी म्हणते की ए दिव्या गप्प बस. तेव्हा आता ते माणसे म्हणतात की तुमच्या शिवाने खूप नुकसान केलं. आजी म्हणते की ए कशाचं नुकसान केलं, आत्ताच्या आत्ता इथून निघ. तेव्हा आता वंदना म्हणते की पण नक्की झालंय तरी काय? तेव्हा आता दुसरा माणूस म्हणतो की अहो तुमच्या शिवाने मारामारी केली. तो माणूस म्हणतो की अहो त्या शिवाने याला उचलून तिकडे फेकलं, त्याला उचलून इकडे फेकलं, काहींचे पाय मोडले आणि आमच्या दुकानाचं किती नुकसान झालं तुम्हाला कळतंय का काही? असे तो माणूस आता आजीला ह्या वंदनाला सांगत असतो. आजी म्हणते की पण माझ्या शिवाने हे सगळं कुणासाठी केलं? आपल्या वस्तीतल्या मुलींचा जीव वाचवण्यासाठीच केलं ना. तुझं नुकसान महत्त्वाचं की मुलींचा जीव महत्त्वाचा? तो माणूस म्हणतो की अहो तिला मारामारीच करायची होती ना, मैदानातच करायची ना मग, आणि तिनं काय दुसऱ्याचा जीव वाचवायचा काय विडा उचलवला काय, असे त्या बायका बोलू लागतात. आजी म्हणते की वा ग वा बाई, मग नुसतं काही बघत बसायचं का मज्जा? अजय देवगणची फायटिंग बघून तुमची शिवासुद्धा तशीच फायटिंग करते, असे आता त्या बायका आणि ते माणसं आजीला सांगत असतात. आजी म्हणते की आपल्या वस्तीतल्या पोरींची त्या पोरांनी कळ काढली म्हणून शिवाने हे सगळं केलं. त्या बायका म्हणतात आम्हाला काही माहिती नाही, आमची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे आणि नुकसान भरपाई भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नसल्याचे ते आता आजीला सांगतात. तर आजीसुद्धा त्यांना म्हणते की अजिबात मी देणार नाही नुकसान भरपाई, काय करायचं तुम्हाला ते करून घ्या. तेवढ्यात आता वंदना ही आजीला शांत करते आणि म्हणते की तुम्ही थांबा, तुमचं जे काही नुकसान झालं ना त्याच्या बदल्यात मी तुम्हाला पैसे देते. आणि वंदना आतमध्ये पैसे आणायला जाते. आजी म्हणते की वंदे थांब, इथे काय पैसे द्यायला आपल्याला काय इथे काय पैशाचं झाड लावलंय की काय? आजी म्हणते की शिवासुद्धा या लोकांसाठी करते ना. तर त्या बायका म्हणतात जर आमच्यासाठी करते तेव्हा आम्ही तिचं कौतुक करतो. तेव्हा आता आजी म्हणते की तुमचं चांगलं झालं तर तुम्ही कौतुक करता आणि नुकसान झालं की लगेच भरपाई मागायला येता. आणि तेवढ्यात शिवा तिथे येते आणि त्या सगळ्यांना बघून शिवा म्हणते काय झालं, कसल्या पैशाबद्दल तुम्ही बोलताय? आजी म्हणते की थांब शिवा, मी तुला सांगते. त्या दिवशी तो गुंडांसोबत मारामारी केली आणि त्या मुलींचा तू जीव वाचवला, त्यामुळे तिथे जी काही नुकसान झालं ना ती नुकसान भरपाई मागायला आली ती.
ते ऐकून आता शांतपणे शिवा म्हणते की हे बघा, तुमचं त्या दिवशी नुकसान तर झालंच आणि तिथे हे सगळं जे काही घडलं ना त्यामुळे नुकसान होऊन तुमचे पैसेसुद्धा मी देईल, पण त्या अगोदर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आता ज्या हिमतीने तुम्ही पैसे मागायला इथे आलात ना त्या दिवशी त्या मुलींचा जीव वाचवायला ह्याच हिमतीने जर तिथे आला असतात ना तर हे सगळं घडलंच नसतं. तेव्हा आता त्या सगळ्या बायकांनी आणि त्या माणसांनी आता मानाखाली घातलेल्या असतात. शिवा म्हणते की आता बोला ना, आता काय तुमच्या मुलींची छेड काढायची वाट बघणार आहेत का तुम्ही? तेव्हा आता आजी म्हणते की बोला ना आता, आता का बोबडी वळाली, बोला. तेवढ्यात आता वंदना पैसे घेऊन येते आणि पैसे देऊ करते. शिवा आता वंदनाला म्हणते की आई तू थांब, त्या गुंडांनी हे सगळं जे काही केलं ना तेव्हा त्या पैशांची वसुली मी त्या गुंडांकडून करील आणि यांना देईल पैसे, पण ज्या हिमतीने तुम्ही इथे आलात ना त्याच हिमतीने पुन्हा जर असं झालं तर त्या गुंडांसमोर यायचं आणि जर या चाळीत पुन्हा माझ्या बहिणीची जर छेड काढली तर मी शांत बसणार नाही, असे शिवा आता सगळ्यांना ठणकावून सांगते. आणि त्या शिवा आता हात जोडून सगळ्यांना जायचं सांगते. सगळेजण मानाखाली घालून तेथून निघून जातात. तेव्हा आता शिवाची आई म्हणते की अगं शिवा, तुझं हे सगळं काय चाललंय? वंदना म्हणते शिवा अगं त्या घरात जर राहिली असती तर हे झालंच नसतं, का आली तू तुझं घर सोडून? तेव्हा आता दिव्या म्हणते की आली नाही ती, तिला त्या घरातून हाकललंय. ते ऐकून आता आजीला राग येतो आणि आजी म्हणते की तरी मी म्हटले अजून चितुंत्री कशी नाही वळवळली. आजी म्हणते की दिव्या एक शब्दही बोलू नको, शिवा हे जे काही करते या लोकांसाठीच करते. वंदना म्हणते की हे बघ शिवा, तू ते घर सोडून इथे आली म्हणून तू वाटेल ती इथे करशील ते मी खपून घेणार नाही. हे बघ अगं त्या दिवशी आपल्या घरी पोलीस आले, आता ते हे माणसे आलीत आणि हे तुझं काय चाललंय? आणि रागाने आता वंदना म्हणते की नाही तर मला मोठं दुसरं काहीतरी पाऊल उचलावं लागेल आणि वंदना आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता शिवाला मोठा धक्का बसतो. तर आजी आता शिवाला खुणावून शांत होण्यासाठी सांगते. इकडे आता आशू हा ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात नेहा म्हणते की काय झालं रे आशू, कसला विचार करतोयस, बोर्ड मीटिंगचा विचार करतोयस ना, बरोबर बोलते ना मी? नेहा म्हणते जाऊ दे आता आशू, जे झालंय ते झालंय आणि आता आपलं कामही सुरू झालंय. तेव्हा आता आशू म्हणतो की बोर्ड मीटिंगमध्ये शिवा जे बोलली ना ते आता होऊनही बसलंय आणि आता ते जे झालंय ते झालं, मी आता शिवाला बडावा देणार नाही आणि मला हा मॅटर आता इथेच क्लोज करायचा, बस विषय बंद, असे आता आशू हा नेहाला सांगतो. तेव्हा आता नेहा म्हणते की पण तरीही आशू तू एवढा डिस्टर्ब का आहे? तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ, आपण आपल्यामध्ये छान मैत्री होती, मग आपण दोघे एकत्र मिळून काम करू लागलो, दोघांची छान मैत्री होती, कामातही आपल्याला खूप छान वाटू लागली, दोघेही एकदम उत्साहाने काम करू लागलो आणि त्याच्यातच मग तू अचानक लग्नाला होकार दिलास, पण हे एवढं अचानक तू कसं काय निर्णय घेतलास ग नेहा?
तेव्हा आता नेहा आशूकडे बघते आणि विचार करते की तुला खरं सांगू का, यातलं मला काहीच काहीच वाटत नाही. हे फक्त मी शिवानीला सांगितलं आणि शिवानी मला जे काही करायचं सांगितलं ना मी फक्त तसं केलं, असा विचार आता नेहा करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू आणि शिवा एकत्र यावे यासाठी मी करते, असा विचार नेहा आता आशूकडे बघत करते. नेहा म्हणते की अरे आशू, आपण दोघे एकमेकांचे खूप छान मित्र आहोत आणि म्हणून आपण एकत्र राहतो ना, म्हणून मी म्हणाले. नेहा म्हणते की आशू, अजून आपलं लग्न झालं नाहीये, तुझ्या मनात जे काही असेल तू मला मित्राच्या नात्याने सगळं काही सांगू शकतो रे. तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ, ज्यावेळेस मी शिवाला पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस आमच्यामध्ये मोठं भांडण झालं होतं आणि त्या भांडणानंतर आमच्यात मैत्री झाली. त्यानंतर मग मात्र आमचं लग्न झालं आणि मग हळूहळू आणि आम्ही एकमेकांपासून आता तुटत गेलो. म्हणजे ज्या गोष्टी आमच्यासोबत झाल्या ना त्या गोष्टीला वेळ लागला आहे, तसाच समजून घ्यायलासुद्धा माणसांना वेळ लागतो ना, असे आशू आता नेहाला सांगतो. आशू म्हणतो की अगं प्रेम व्हायलासुद्धा वेळ लागतो, जसं रोपटं बी पेरल्यानंतर मोठं व्हायला वेळ लागतो ना. तर आता नेहा म्हणते की एकदम बरोबर बोलतोयस तू, मग आपण सपोज बी पेरलंय असं समज तू. आशू म्हणतो की पण तुझी फक्त मला मैत्री महत्त्वाची आहे. तेव्हा आता नेहा विचार करते की याच मैत्रीसाठी मला हे सगळं करायचंय आशू, आणि तू शिवाचा अजूनही विचार करतो हे मला यातून समजलं, असे आता आशूकडे बघत आता नेहा विचार करते. इकडे आता सुहास आणि कीर्ती त्यांच्या कारमधून रस्त्याने जात असतात. अचानक आता सुहासच्या गाडीची टायरची हवा जाते. गाडी थांबवत सुहास बाहेर येऊन ते टायर बघतो तर कीर्तीसुद्धा बाहेर येते आणि म्हणते काय झालंय रे? तर सुहास म्हणतो टायर पंक्चर झालंय. कीर्ती म्हणते की तुला बघून नाही आणता आली का गाडी? तेव्हा आता सुहास म्हणतो की अगं आत्ता पंक्चर झालंय आणि आपल्याबरोबर कोणी मस्ती केली बघ, टायर शेजारी खिळे आहेत. तेव्हा आता कीर्ती ती खिळे बघते. कीर्ती म्हणते की कोणी केलं असेल हे आणि कोण असेल हा मूर्ख? सुहास म्हणतो की मला कसे कळेल, आणि सुहास हसू लागतो. आणि तेवढ्यात आता शिवा ही बाकीच्या टायर शेजारी जाऊन त्या टायरमध्ये आता हवा काढू लागते. तेव्हा त्या टायरमधली हवा काढत असताना सुहास तिकडे बघतो आणि म्हणतो की कोण आहे रे तू? पटकन शिवा उठून उभा राहते आणि म्हणते की त्याचं काय आहे ना, एका टायरची हवा काढली ना तर दुसऱ्या टायरची सुद्धा काढावं म्हणते मी. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुझी एवढी हिंमत? तर आता शिवा म्हणते की मी फक्त हिंमत करत नाही तर करूनही दाखवते, आणि माझी किती हिंमत आहे ना याचं तुला कॅल्क्युलेशन देखील करता येणार नाही, कळलं का तुला, असे आता शिवा कीर्तीला बोलते. आणि आता हळूहळू शिवा ही सगळ्या गाडीच्या टायरमधली हवा काढू लागते. सुहास म्हणतो काय करतेस तू? तेव्हा आता शिवा म्हणते की तुम्ही आले होते निरोप घेऊन माझ्या घरी द्यायला आणि काय केलं तुम्ही, मी येऊ का मग भाऊंना विचारायला तुमच्या घरी, आणि हे खरं आहे का विचारू का? तर आता कीर्तीची बोबडी वळालेली असते आणि एका सेकंदात आता शिवाने कीर्तीचा माज उतरवलेला असतो आणि आता पटकन एका टायरमध्ये राहिलेली हवा सुद्धा शिवा काढून घेते. तर आता सुहास म्हणतो की हे काय करते तू? शिवा आता ती हवा काढून घेताच म्हणते निघाली आता सगळ्यांची हवा.
तेव्हा आता सुहास म्हणतो की तू चूप, तर शिवा म्हणते की ए तू चूप बस. तेव्हा आता सुहासला मोठा धक्का बसतो. शिवा म्हणते मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय, माझ्या नादी लागू नका, मी जर तुम्हाला आडवी आले तर मग ते तुम्हाला खूप महागात पडेल. शिवा म्हणते की हे बघा, काही राडा व्हायला नको ना म्हणून मी गप्प आहे, त्याचा अर्थ तुम्ही वेगळा काढू नका. आणि त्यानंतर आता कीर्ती समोर आणि सुहास समोर दबंग स्टाईलने येत शिवा म्हणते की यापुढे जर तुम्ही असं काही केलं तर घरी येऊन तुमची हवा काढील. तेव्हा आता सुहास आणि कीर्ती घाबरलेले असतात. हे माझं बोलणं लक्षात ठेवा असे म्हणत आता बाईकवरून शिवा ही दबंग स्टाईलने त्यांच्याकडे बघत निघून जाते. तर आता कीर्ती आणि सुहासला मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या अर्थाने दोघांची ही हवा शिवाने काढून घेतलेली असते. इकडे आता सुहास आणि कीर्ती घरी आलेले असतात. तेवढ्यात उर्मिला बाहेर येते आणि म्हणते की संपदा चला, सगळं तयार झालंय, जेवायला चला. तेवढ्यात सीताई तिथे म्हणते की अगं उर्मिला ओरडतेस कशाला? तेव्हा आता उर्मिला म्हणते की आम्हाला ओरडण्याशिवाय दुसरं आहेच काय आणि कुणी काही आमचं ऐकतंय थोडंच. तेव्हा आता सीताई म्हणते की तुला काय म्हणायचं ना ते कळतंय मला. आणि तेवढ्यात लक्ष्मण संपदा भाऊ तिथे येतात. उर्मिला म्हणते चला भाऊ, जेवण तयार आहे. तेवढ्यात भाऊ म्हणतात की मला एक जेवायच्या अगोदर तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. जेवणाच्या टेबलवर गेल्यानंतर प्लीज तुम्ही लग्नाचा विषय काढू नका, कारण मला ते मान्य नाही आहे, तुम्हाला चांगलंच माहिती. तेव्हा आता सीताई म्हणते की मला माहिती आहे आशूसुद्धा या लग्नाला तयार होईल. तर आता संपदा म्हणते की तुला जर एवढा कॉन्फिडन्स आहे ना तर आम्हालासुद्धा एवढा कॉन्फिडन्स आहे की डम्मू कधीच लग्नाला तयार होणार नाही. उर्मिला म्हणते की संपदा तू लहान आहे, तू मध्ये बोलू नकोस. तर सीताई म्हणते की जर आशूने या लग्नाला जर होकार दिला तर तुम्ही यास लग्नामध्ये सहभागी होणार ना? तेव्हा आता सगळेजण आता सीताईकडे बघू लागतात. सीताई म्हणते की ते दोघं जर एकमेकांसोबत लग्नाला तयार असतील तर मी तरी कशाला विरोध करता, तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. त्यानंतर आता इकडे नेहा ही शिवाकडे येते आणि आशू आता शिवाबद्दल काय काय बोलला हे सगळं नेहा शिवाला सांगते. ते ऐकून शिवा म्हणते एवढं बोलला आशू? तर आता अगं तुझ्या पहिल्यांदा भेटून तुझ्या प्रेमात तो कसा पडला ना यापासून त्याने सगळं काही सांगितलं. ते ऐकून आता शिवा खुश होते. नेहा म्हणते की त्याचे बोलणे ऐकून मला अजूनही कळतंय की अजूनही आशू तुझ्या प्रेमात आहे बरं का. तेव्हा आता शिवा म्हणते की मला हे याची खात्री होतीच. नेहा म्हणते की अजून एक छोटासा प्रॉब्लेम आहे शिवा, पण अजून तो तुझ्यावर थोडा नाराजच आहे आणि त्यासाठी अजून आपल्याला काहीतरी करायला पाहिजे बरं का. शिवा म्हणते तू काही काळजी नको करू, सगळं ठीक होईल. तेव्हा आता नेहा म्हणते की नाही नाही अगं घरचे आशू आणि माझ्या लग्नाची तारीखसुद्धा काढायला लागलेत, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. शिवा लगेचच विचार करते आणि म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे. तर नेहा म्हणते माझ्याकडे पण एक आहे, अगोदर तू तुझी सांग. आता मोठ्या खुशीने शिवा आता तिच्या मनातली आयडिया नेहाला सांगते आणि नेहाला देखील ती पटलेली असते आणि दोघीही एकमेकांना टाळ्या देतात. त्यानंतर आता इकडे पाना गँग रात्री ही गॅरेजवर एकमेकांसोबत आता हिशोब करत बसलेली असतात.
तेवढ्यात शिवा तिथे येते आणि म्हणते की ए, तर लगेच शिवाकडे बघत पाना गँग म्हणते की शिवा, एवढ्या रात्री काही मॅटर झाला का गं? शिवा विचार करते आणि म्हणते की मॅटर वगैरे नाही आहे, पण तुम्हाला मला आशूसोबत बघायला आवडेल ना? तर सगळी पाना गँग पटकन आता उठून शिवासमोर येतात. पटकन आता सायनल सर म्हणतो की तू फक्त शिवा आम्हाला सांग काय करायचं ते, आम्ही एका पायावर करायला तयार आहोत. तर शिवा पटकन तिचा प्लान आता सगळ्या पाना गँगला कानात सांगते. इकडे आता सीताई कीर्तीने गुरुजींना बोलावलेलं असतं आणि आशू लग्न आणि नेहाच्या लग्नाचा आता तारखा बघून आता मुहूर्तसुद्धा काढायचं आता सगळ्यांनी ठरवलेलं असतं. तेव्हा आता सीताई, कीर्ती, कीर्तीची आई गुरुजींसमोर बसतात. तर गुरुजी आता एकादशीचा मुहूर्त काढतात. तेव्हा आता कीर्ती म्हणते की एकादशीचा म्हणजे बरोबर 2च आठवड्यांनी. तर गुरुजी म्हणतात हो. तेव्हा आता नेहाची आई म्हणते की गुरुजी, महिन्याची शेवटची तारीख असेल ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे तयारीसाठी निदान वेळ तरी मिळेल. तेव्हा आता गुरुजी म्हणतात एकादशीचाच मुहूर्त आहे, नाही तर मग पुढचा मुहूर्त डायरेक्ट मार्च महिन्यात. आणि पटकन आता ते ऐकून नेहाची आई काळजीत पडते. सीताई म्हणते की अगं तू काही काळजी करू नको नेहा, तुझी जशी तशी आमचीसुद्धा मुलगीच आहे. आणि आता नेहाच्या आईची समजूत घालून कीर्ती म्हणते की आमच्यासाठी गुरुजी मग ही तारीख काढून ठेवा तुम्ही. आणि आता गुरुजींना 30 तारीख काढायला लावलेली असते आणि आता कीर्ती सीताई खूप खुश झालेले असतात. आणि आता ते गुरुजी जाताच आता नेहाची आई विचार करू लागते. तेवढ्या सीताई म्हणते की अगं सुजाता, काय झालंय तुला? सुजाता म्हणते की नेहाला मी माझ्या डोळ्यासमोर एकटीने खूप लाडात वाढवलं आणि सगळे दिवस कसे निघून गेले ना तेच काही कळत नाही. सीताई म्हणते की अगं मुलीचं लग्न म्हणजे असं होतंच आणि सगळं काही व्यवस्थित होईल सुजाता, तू काही काळजी करू नकोस. असे म्हणत आता सीताई ही सुजाताची समजूत काढते. मावशी तू काही काळजी करू नको असे म्हणत आता कीर्तीसुद्धा आता सुजाताला समजावते. आणि पटकन आता सीताई म्हणते की चला अगं खूप कामं पडलीत, कामाचं बघा. तर कीर्ती म्हणते की ते पत्रिकाच्या डिझाईनचं सुद्धा बघायचंय, चला चला असे म्हणत आता सगळेजण आता नेहा आणि आशूच्या तयारीला लागलेले असतात. तर इकडे आता शिवाने पाना गँगसोबत भन्नाट प्लान केलेला असतो. तेव्हा आता कीर्तीच्या गाडीची हवा काढून सुहास आणि कीर्तीची शिट्टी वाजवत आता शिवा ही कशी आता पुन्हा आशूची होते आणि आता शिवा कोणता प्लान करते. पान्हा गँगने शिवाने सांगितल्याप्रमाणे केलेला प्लान आता कसा ॲक्टिवेट होऊन शिवा ही पुन्हा कशी आता आशूची होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.